नमस्कार, Omkar Bhosale चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आजचा व्हिडिओ आहे श्रावण सोमवार अमावस्या असल्यामुळे कुलदैवत खंडोबाची पूजा कशी करायची आणि घरात कोहळा कसा बांधावा, तर आता आपण पाहूया. चला, सध्या आपण पवित्र असा श्रावण महिना पाळत आहोत. त्यामध्ये आपण काही मदत वैकल्यसुद्धा केलेले आहेत. पोत्या पारायण आपल्या घरामध्ये चालू आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाचे सर्व आपण सण साजरे केले आहेत आणि शेवटचा एक सण आपण अमावस्याच्या दिवशी साजरा करणार आहोत. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू झालेला श्रावण महिना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी संपणार आहे. प्रत्येक मराठी महिन्यांची समाप्ती अमावस्या ह्या तिन्ही होत असते, तर श्रावण महिन्याची समाप्ती ही सोमवती अमावस्याने होत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या निमित्ताने आपण जेजुरी खंडोबाचे सेवा कशी करू शकतो, त्याचबरोबर अमावस्याला कोहळा कसा बांधावा घरामध्ये अत्यंत शुभ मानला जातो, तर कोहळा बांधण्याची योग्य पद्धत काय व कोणते नियम आहे आहेत आणि आपण कसे पाळायला हवेत, ह्या सर्व गोष्टींची आपण आता माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपण सर्व म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरे मिळून जातील. कमेंट्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. आणि जवळपास एकाहत्तर वर्षानंतर काही शुभ संयोगाची भर पडलेली आहे, ती म्हणजे श्रावणांचा पाचवा सोमवार. इतर वेळी आपण बघतो की श्रावणाच्या शक्यतो चारच सोमवार येत असतात, पण यंदा श्रावणाच्या पाच सोमवार आलेले आहेत बरं का. त्यातील त्यात श्रावणाची अमावस्यासुद्धा आहे, या दिवशी आलेले आहे, जिला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो. त्या दिवशी आपण बैलपोळा हा सणसुद्धा साजरा केला जातो बरं का महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये. मत आणि बैलपोळा हा महत्त्वाचा सण आहे. अजून श्रावणाची ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे ह्या अमावस्याला आपण सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हणत असतो. सोमवती अमावस्या ही सारखी सारखी येत नाही, प्रत्येकाला अमावस्या प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पण ती काही सोमवारीच येत नाही. चार ते सहा महिन्यातून कधीतरी ही अशी सोमवती अमावस्या येत असते. त्यामुळे सोमवती अमावस्या ही अगदी विशेष मानली जाते. सोमवती अमावस्या आणि कुळदैवत खंडोबा मा खंडोबा यांचे एक रहस्य आहे. त्यांची कथा सुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर चॅनल आहेत, त्यामध्ये तुम्हाला ते मिळून जातील माहिती त्यांच्याविषयी. तुमच्याकडे धार्मिक पाहण्याचे पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते ऐकायला मिळालं जाईल. सोमवती अमावस्याला खंडोबाची सेवा आपण काय उपासना काय करायची आणि कशी करू शकतो ते आपल्यासाठी नक्कीच लाभदायी फळदायी ठरते. कुळदैवत जेजुरी खंडोबा ह्या दिवशी जेजुरी खंडोबाची सेवा अजिबात करायला चुकवायची नाही. अवघ्या महाराष्ट्राचे कुळदैवत हे खंडोबा आहेत. बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटत असेल की आमचं कुळदैवत आम्हाला माहीत नाही, कारण आमच्या पिढीने आम्ही मूळ गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या गावामध्ये स्थायिक झालेलो आहोत. त्यामुळे आम्हाला आमचे पूर्वज कोणते आहे तेही माहीत नाही आणि आमच्या गावी जाऊन ते विचारूही शकत नाही. ज्यांना कोणाला आपलं कुळदैवत कोणता आहे हे माहीत नाही, कुळस्वामिनी कोणत्या माहीत नाही. ह्या अवघ्या महाराष्ट्राची कुळस्वामिनी तुळजाभवानी आहे आणि अवघ्या महाराष्ट्राचे कुळदैवत हे खंडोबा आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. कुळस्वामी आणि कुळस्वामिनी <clears throat> कुळस्वामी आणि कुळस्वामिनी मानू शकता. तर आपल्याला ह्या दिवशी काय करायचे आहे तेही मी तुम्हाला सांगतो. वेळ पाहूया, कोणती तिथी अथवा सण सणवार आहे ते आपण आज बघा. सप्टेंबर महिन्यात दोन तारखेला सोमवारच्या दिवशी सोमवती अमावस्या पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी तीस म्हणजे मंगळवारी तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हे अमावस्या असणार आहे. त्यावेळी शिवलिंगावर सुद्धा हळद किंवा भंडारा अर्पण केला जातो. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की आज खंडोबा महाराजांचे काही तिथी आहेत किंवा त्यांचे सेवांचा दिवस आहे, तर त्यावेळी तुम्ही शिवलिंगालाच खंडोबा मानून त्यांच्यावर भंडारा म्हणजे हळद अर्पण करू शकता. इतर वेळेस अजिबात नाही हळद अर्पण करायची, पण जेव्हा खंडोबाविषयी काही तिथे असेल आणि तुमच्याकडे त्याचं काहीच नाही आहे तर त्यावेळेस तुम्ही शिवलिंगावर हळद नक्की सोमवार आहे त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाचीही सेवा करायची आहे आणि खंडोबाची सेवा करायची आहे. आणि तुमच्याकडे जर शिवलिंग नाही आहे, जर तुम्ही खंडोबा हे महादेव म्हणून त्यांची त्या पद्धतीने पूजा करू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्येक मूर्ती किंवा प्रत्येक प्रकारचा टाक घेण्याची अजिबात गरज पडणार नाही. आता मी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या निमित्ताने खंडोबांची नेमणूक काय काय सेवा करावी याबद्दल माहिती सांगतो. तर तुम्हाला ह्या दिवशी खंडोबाची म्हणजे टाक असेल, मूर्ती असेल किंवा तुम्ही शिवलिंग घेणार असाल तर तुम्ही पण तुम्ही हळदयुक्त पाण्याने किंवा मग पंचामृताने स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालून तुम्ही ती मूर्ती किंवा टाक जे काय असेल तर ते व्यवस्थित पुसून जागेवर स्थापन करू शकता. या दिवशी खंडोबा तुम्ही भंडारा अर्पण खंडोबांना भंडारा अर्पण करू शकता, करायचा आहे. आणि त्याचबरोबर बेल असेल, बेलाचे पान असेल म्हणजे फळ आणि बांधणी पण, त्याचबरोबर दवणा किंवा वनस्पती शक्यतो जेजुरीला जे राहतात काही शहर गाव आहेत ते तर तिथे जाऊनही वनस्पती त्या लोकांना मिळत असेल. त्यापैकी कोणी व्हिडिओ तिकडून बघत असेल तर तुम्हाला ही वनस्पती माहिती असेल जी खंडोबांची पूजेमध्ये आवर्जून वापरली जाते. अतिशय सुगंधित अशी वनस्पती असते. त्याचबरोबर खंडोबा पिवळ्या रंगाची फुलेसुद्धा अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये शेवंती असेल, इतर काही पिवळ्या रंगाची फुले तुम्हाला उपलब्ध होतील, तर तीसुद्धा तुम्ही खंडोबांना ह्या दिवशी आवर्जून अर्पण करू शकता. जेव्हा खंडोबा सोमवती अमावस्या असते त्या त्यावेळेस तुम्ही नक्की खंडोबाला तळी भरत जावा. त्या पद्धतीने एक प्रकारे तुमच्याकडून जेजुरी खंडोबाची सेवासुद्धा होऊन जाईल. आपल्या कुळदैवतांच्या आपल्या कुटुंबावर कृपा असणे ही किती.
किती महत्त्वाचं आहे किती महत्त्वाचं आहे प्रत्येकाला असतं. प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती आहे. आपल्या घरामध्ये लग्न असेल किंवा धार्मिक कार्य असेल, नवीन बाळ जन्माला आला असेल किंवा आपण काही नवीन महत्त्वाच्या गोष्टी सुरुवात करणार असो, तरी पण आपण सर्वात पहिल्यांदा आपल्या कुळदैवताला मान देत असतो, त्यांचा पुढाकार करत असतो. तर श्रावण महिन्याच्या अमावस्याला निमित्ताने कुळस्वामींचा कुळाचार नक्की करावा. तळी भरणे, बेलदवना वाहणे ह्या गोष्टी आपण करू शकतो. भंडारा अर्पण करणे असेल ह्या गोष्टी आपण अगदी सहज करू शकतो. ज्यांना पाच पावली जागरण करायचे आहे त्यांनी ते सुद्धा करू शकतात. त्यासाठी तुम्हाला वाघ्या मुरळींची गरज पडली पडेल तर तुम्ही तुमच्या गावच्या शहरामध्ये संपर्क करून पाच पावली करू करून घेऊ शकता किंवा तुमच्या आसपास कुठे खंडोबाचे मंदिर असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ते करू शकता. घरच्या घरी करायचं असेल तर घरीही करा, कारण घरामध्ये सुद्धा आपण आपल्या कुळदेवतांना स्थान दिलेलं असतं. आपल्याला खंडोबाचं फोटो किंवा त्यांच्यापुढे टाक असेल, टाकांच्या पुढे पिठाचे पाच दिवेसुद्धा ह्या दिवशी लावता येतील. तर अशा प्रकारे पाच दिवे करा, त्यामध्ये तेल तूप काय टाकायचे ते तुम्ही ठरवू शकता. सगळ्यात बेस्ट असेल तर आपण तुपाचा दिवा हा कधीही देवासाठी चांगला असतो. आणि त्या पाच दिव्यांनी तुम्ही खंडोबाची तळी आणि भरू शकता. भरल्यानंतर आरतीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जिथे राहता तिथून जेजुरी नक्की कोणत्या दिशेला आहे त्या दिशेकडे तोंड करून तुम्ही आरती करू शकता. म्हणजेच काय, त्या दिशेला तोंड करून त्या पाच दिव्यांनी ओवाळायचं. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्यांचे पाच तुकडे त्या दिवशी दिशेने तुम्हाला फेकायचे आहे. भंडारा उधळायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशी मोठी गर्जनासुद्धा करायची आहे. कारण तुम्ही जर तळी भरली तर पण तुम्हाला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. आणि ज्यांना अगदीच त तळी भरणे शक्य होणार नाही त्यांनी एवढे एक साधीशी गोष्ट केली तरी पुरेसे आहे. तळी भरणे असेल किंवा सोमवती अमावस्या असेल त्यानिमित्ताने तुम्ही भरीत किंवा रोडगेसुद्धा त्यांना दाखवू शकता. किंवा तुम्ही आता पोळा पण आहे, सगळ्यांच्या गोष्टी एकत्रित आल्यामुळे आपल्यालाही थोडासा गोंधळ होऊ शकतो. तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता आणि केलेला असेल किंवा इतर काही नैवेद्य केलेला असेल तर त्यांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि ज्यांना काही करायचं नसेल पण मग खंडोबाची सेवा करायची आहे, मग त्या निमित्ताने तुम्ही आभारीत आणि रोडगे म्हणजेच भरीत आणि रोडगे छोट छोट्या बाजरीच्या भाकरी याचा दाखवला तरी पण चालेल. तुम्ही जिथे राहता तिथल्या आसपासच्या परिसरामध्ये कुठे खंडोबाचे मंदिर असेल तर सोमवती अमावस्याच्या निमित्ताने तुम्ही त्या मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचे कप कपडेसुद्धा दान करू शकता, जेणेकरून पिवळ्या रंगाचे ध्वज त्या कपडापासून बनवता येईल. म्हणजे तिथे कोणी पुजारी सेवेकरी राहत असतील त्यांच्याजवळ तुम्ही ते कापड देऊन देऊ शकता आणि तो ध्वज दान केला तरीही चालेल. कारण खंडोबा आपण जेव्हा काही नवस बोलतो किंवा त्यांच्या काही पूजा अर्चा करतो किंवा त्यांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी ह्यासाठी काही आपण सेवा उपासना करत असतो.
त्यामध्ये ध्वजाला खूप महत्त्व असतं. बरेच जण आपल्याला इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यानंतर खंडोबा मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचे ध्वज अवश्य दान करत असतात. तुम्हाला इथे शक्य होणार असेल तर तुम्ही ही गोष्ट अवश्य करू शकता. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये करता येते, ती म्हणजे आपण खंडोबा मा जेजुरी खंडोबा मंदिरामध्ये पांढऱ्या रंगाचे धोतरसुद्धा अर्पण करू शकतो. तर संपूर्ण पांढऱ्या रंगाचे कापड जरी घेतलं तरी त्याच्यासोबत तुम्ही पांढरं भंडारा थोडासा घेऊन जायचा, म्हणजे कशामध्ये तरी बांधून कागदामध्ये किंवा एखाद्या रुमालामध्ये बांधून का होईना तुम्ही त्या धोतराबरोबर भंडारासुद्धा घेऊन जायचा आणि ह्या सगळ्या गोष्टी जिथे तुम्ही तिथे मंदिरात दान करायच्या किंवा मग कोणी गरीब गरजू व्यक्ती असेल त्याला तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी दिल्या तरी पण चालेल. आत्ताच आपण सोमवती अमावस्याच्या निमित्ताने खंडोबा सेवा कशी करायची याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपण पुढील माहिती कोहळा कसा बांधायचा आणि त्याची माहिती काय आहे ते पुढील प्रमाणे पाहूया. बऱ्याच ठिकाणी आपण घरी, दुकान, जिथे ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करत असतो, व्यापार करत असतो त्या ठिकाणी आपण कोहळा बांधू कोहळा बांधू शकतो, लावू शकतो. पण हा कोहळा एक विशिष्ट पद्धतीने बांधला जातो आणि कोहळा बांधल्यामुळे काय होतं, घर, दुकान किंवा व्यापार या व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या वाईट शक्ती किंवा नजर दोष यापासून सगळ्यांचे रक्षण होतं म्हणून लावण्याची पद्धत आहे. तर कोहळा आणताना तो देठ असलेला आणावा. आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवावा आणि कपड्याने पुसूनसुद्धा काढावा. त्यानंतर कोहळ्याच्या मागच्या आणि पुढच्या बाजूला तुम्हाला ओम आणि स्वास्तिक हे चिन्ह काढायचं आहे. म्हणजे एका बाजूला जर तुम्ही चंदनाने किंवा अष्टगंधाने ओम काढला तर मागच्या बाजूने तुम्ही चंदन किंवा अष्टगंध वापरून स्वस्तिकसुद्धा काढू शकता. त्यानंतर काय करायचं, कोहळ्याच्या बुडापासून देठापर्यंत का काजळाने एक रेष काढून घ्यायची. त्यानंतर कोहळा देवाजवळ नेऊन त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून धूपबत्ती पाणी ओवाळून पूजा करायची. त्यानंतर प्रार्थना करायची. तर त्या नावाचा उच्चार करा. आपल्या घरामध्ये असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती आणि न नजर दोष यापासून सगळ्यांचे रक्षण करा. आणि त्यानंतर तो कोहळा तुम्ही शिकाळ्यामध्ये टाकू शकता, बांधू शकता. शिकाळ्यात तुम्हाला माहिती असेल ना, पूर्वीच्या काळी लोके लोक दूध असेल, भाजी भाकरी असेल यामध्ये मुंग्या होणे किंवा मांजराने ते खाऊ पिऊ नये म्हणून शिकाळ्यामध्ये वरती आपण अन्न ठेवायचो. तर त्याच पद्धतीने तुम्ही शिकाळ्यामध्ये सुद्धा हा कोहळा बांधू शकता. किंवा मग आजकाल जाळीमध्ये कोहळे ठेवलेले असतात बघा, जसं आपण बटाटे घेतो, कांदे घेतो ना, तर त्यामध्ये सुद्धा जाळीमध्ये ठेवलेले असतात. त्या पद्धतीनेच को पूजा कोहळा आहे पूजा करेपर्यंत वगैरे तुम्ही जाळीतून तो कोहळा काढून घ्या. त्यानंतर पुन्हा तो जाळीमध्ये ठेवा आणि त्याला वरती एक छोटीशी दोरी वगैरे बांधून तुम्ही घरामध्ये, घरच्या बाहेर किंवा दुकान असेल दुकानाच्या आतमध्ये किंवा घरी ते बाहेर कोहळा बांधू शकता, जिथे काही सगळ्यांची नजर पडू शकते त्या कोहळ्याकडे. त्यानंतर कधी कधी कोहळा बांधल्यानंतर तो आठ दिवसाच्या आतमध्ये खराब होतो. तर त्यानंतर काय होतं, आठ दिवसाच्या आत कधी कधी कोण कोणा खराब होतो. तर अश अशुभच्या समोरच्या जास्त असलेले तर ती सामावण्याची निगेटिव्ह शक्ती सामावण्याची क्षमता कोहळ्याची एकदा संपली की कोहळा खराब होतो, तो सडतो आणि त्याच्यातून पाणी गळायला लागतं. असं ज्या ज्या वेळेस होतं त्यावेळेस काय करायचं, कोणाकडून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा. नंतर त्यानंतर पुन्हा नवीन को कोहळा आणायचा आणि ह्याच पद्धतीने पूजा अशा पद्धतीने करून घ्या. पुन्हा तो बांधायचा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर तुमचा कोहळा खराब होत जाईल. जर अशुभच्या शक्ती जास्त असेल तर आणि निगेटिव्ह तुमची शक्ती जर जास्त असेल तर साठवण्याची क्षमता एकदा कोहळ्यामध्ये संपली की कोहळा लवकर लवकर सोडतो. पण हळूहळू हा कोहळा तुम्हाला एक इतकी मदत करतो की तुमच्या घरात जी काही निगेटिव्ह आहे, वाईट शक्ती आहे, त्याचा प्रभाव कमी होतो. मग त्यानंतर तुम्ही बांधलेला कोहळा हा लवकर खराब होत नाही. जेव्हा कोहळा अगदीच वाळवून जाईल किंवा अगदीच तुम्हाला तो दिसेल की आता हा खूप दिवसाचा झाला, तर त्यावेळेस मग तुम्ही तो कोहळा बदलू शकता. पण जेव्हा असा कोहळा लवकर लवकर खराब होतो तर तुम्ही तो कोहळा चढल्यानंतर केव्हाही बदला, पण ज्या सडल्यानंतर केव्हाही बदला. पण ज्या दिवशी तुम्हाला कोहळा बांधायचा आहे नवीन, पुन्हा शनिवार असेल किंवा असा सोम अमावस्या असेल, दिवस असेल, तर त्यासाठी सूर्यास्ताची वेळ निवडायची, कारण वेळ खूप सुद्धा खूप महत्त्वाची आहे. कोणा कधी बांधायचा सगळं तुम्हाला सा समजलं, पण वेळसुद्धा जाणून घेणे महत्त्वाचे होतं. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर कोहळा बांधण्याची प्रक्रिया करू शकता आणि आपल्या घरामध्ये बराच वेळ निगेटिव्ह ऊर्जा अशा बऱ्याच गोष्टीसाठी तुम्हाला हा कोहळा उपयोगी ठरेल. तर नक्की अमावस्याच्या निमित्तानं हा कोहळा बांधा आणि ह्या अमावस्याला शक्य झालं नाही तर अमावस्या कोणतीही असेल तर तुम्ही त्या दिवशी तुम्ही कोहळा बांध हा उपाय करू शकता, ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा आपण कमी करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर, उपयोगच वाटला असेल तर तुम्हाला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ह्याच पद्धतीने नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आजच Omkar Bhosale ह्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळेत वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशीच नवीन नवीन तुम्हाला मी माहिती देत जाईन. धन्यवाद.